नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी गाजरचा हलवा तयार करूया. तसेही गाजर बाजारात येऊन आता कमी पण झाले आहेत, पण आमच्याकडे दोन तीन वेळा गाजरचा हलवा झाला, पण शूट करायला काय वेळ मिळाला नाही. तर काल थोडासा वेळ होता तर म्हटलं चला गाजरचा हलवा तयार करूया आणि चॅनलवर टाकूया. तर गाजर स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर सोल्याच्या साहाय्याने वरचं सगळं कवर जे सालपट आहे ते काढून घेतले. खराब हे असतं बघा वरती असं. तर आणि त्यानंतर पुन्हा एकदा धुतलेत आणि नंतर आपण पारंपरिक पद्धतीने गाजर असं मस्तपैकी किसणीवर किसून घेतोय. किती छान गाजर किसलं गेलंय बघा. तर आपल्याकडे फूड प्रोसेसर जरी नसला तरीसुद्धा आपण गाजर किसणीवर छान किसू शकतो. जे आहे त्याच्यातनं जे काही तयार होईल ते तयार करायचं, खूप छान चवीला लागतं. आणि पारंपरिक पद्धतीत कुठच्याही वस्तू आपण तयार केल्या ना तर चवीला खूपच छान लागतात. तर तूप बघा दोन तीन चमचे टाकले आणि इथे आपण असे ड्रायफ्रुट्स जे आहेत जे काय आहेत ते तळून घेतले. तुमच्याकडे जे काय असतील ते तुम्ही तळा, नसतील सुद्धा तरी सुद्धा गाजरचा हलवा छान लागतो. असं काही नाही आहे ड्रायफ्रुट्स टाकलेच पाहिजे. मी गाजर आणून तुपात परतून साखर टाकून दूध टाकून जरी हलवा बनवला ना तरी साधा सिंपल सोपा गाजरचा हलवा खूप छान लागतो. त्यानंतर बघा आपण गाजर टाकले ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं परतून घेतलंय आणि अगदी पाच मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया व्यवस्थित परतून झाल्यानंतर. आणि आपण गाजर असं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा आपण कवर केलंय त्याला व्यवस्थित ढवळलं आणि आणि पाच मिनिटांनी पुन्हा त्याचं कवर काढलंय आपण आणि परत एकदा ढवळून घेतोय. थोडंसं असं मॉइश्चर तयार झालंय, असं काही पाणी वगैरे सुटलेलं नाहीये. आता या जागेवर आपण ना दूध टाकूया. तर इथे बघा मी जेवढं गाजर आहे तेवढं दूध टाकलंय. म्हणजे समजा तुमचं एक किलो गाजर असेल तर एक लिटर दूध टाकू शकता तुम्ही. तर आता तुमच्यावर डिपेंड आहेत, पण मी जेवढं गाजर तेवढं दूध टाकलं इथे. आणि आता गाजर दुधामध्ये चांगलं शिजवून घेऊया. आधी पहिलं व्यवस्थित आपण ढवळून घेऊया त्याला आणि त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवूया. पाच ते सात मिनिटासाठी झाकण ठेवून गाजर चांगलं शिजवून घेऊया आणि नंतर मग दूध अगदी आटेपर्यंत त्याला असं व्यवस्थित सुकवून घ्यायचं. हे बघा अगदी दूध कमी झा झालंय ह्याच्यातलं आणि मस्तपैकी गाजर आपलं शिजलंय. आता या स्टेजला मी साखर टाकणार आहे. तर इथे मी साखर टाकते बघा. तर तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं टाका तुम्ही. मी एक किलोला तीनशे ग्रॅम वापरले प्रमाण आहे साखरेचं. त्याच्यापेक्षा गोड पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा कमी पण करू शकता. तर इथे साखर घातल्यानंतर पुन्हा पाणी सुटले बघा, साखर वितळली आहे. आणि तर थोडंसं साखरेचं पा पाणीसुद्धा कमी झालं ना की ह्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचेत. तर इथे बघा थोडंसं पाणी कमी झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि खवा टाकते थोडासा आहे. तर इथे बघा खवा पण आपला टाकून झाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत गॅस आपला चालू आहे, मीडियम ठेवा किंवा स्लो ठेवा, तुम्ही जास्त फास्ट ठेवू नका. आणि इथे आपण वेलची आणि जायफळची पावडर टाकतोय बघा, कारण जवळजवळ आपला इथे गाजरचा हलवा तयार झाला. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी आपण बघा दोन तीन चमचे इथे तूप टाकतोय आणि परत झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून हे तूप आहे ना ते वितळू देत आणि असं साईडने बघा ऑइली असं तयार होणार आहे मस्तपैकी. आणि असं जबरदस्त गाजरचा हलवा तयार झालेला ना की हॉटेलला किंवा हलवाईला सुद्धा मागे पाडेल. तर असं करा. धन्यवाद. बघा किती छान दिसतोय तो गाजरचा हलवा. तुम्ही कसं करताय जरा कमेंटमध्ये नक्की सांगा मला.